महाराष्ट्र मातीचा, वाघाच्या छातीचा, सत्यशोधक तो मर्दाच्या जातीचा, असा होता ज्योतिराव माझा लाखात एक. असा होता ज्योतिराव माझा लाखात एक.
सावित्री घडविली, लेखणीने लढविली, देशाची मुक्ताबाई मुक्त रे करविली. सत्यशोधक सत्यवान माझा लाखात एक.
दाते भाग्यविधाते महात्मा ज्योतिबा फुले. ज्यांच्यामुळे महात्मा ज्योतिबा फुले ते ज्ञानदाते भाग्यविधाते महात्मा ज्योतिबा फुले. नमस्कार, माझे नाव पूर्व. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज अठ्ठावीस नोव्हेंबर म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी. महात्मा ज्योतिबा फुले यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी कटगुण येथे झाला. महात्मा फुलेंना महात्मा म्हणूनही ओळखले जात होते. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव तर आईचे नाव महात्मा फुले नऊ महिन्याचे असतानाच त्यांच्या आईचे निधन झाले. वयाच्या तेराव्या वयाच्या तेराव्या वर्षी ज्योतिबांचे लग्न सावित्रीबाईंशी लावून देण्यात आले. ज्योतिबांचे स्वप्न होते की स्त्री स्त्री एक स्त्री शिकली पाहिजे, स्त्री देखील शिकली पाहिजे, म्हणून त्यांनी खूप कष्ट केले. त्यांनी सावित्रीबाई सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले व पुणे येथे मुलींची पहिली शाळा सुरू केली. आज ज्योतिबांमुळेच आमच्यासारख्या मुली शिकू शकू राहिल्या. प्रत्येक पुरुषाच्या स्त्रीमागे आज एक स्त्रीच उभी आहे. प्रत्येक पुरुषाच्या प्रगतीमागे आज एक स्त्रीच उभी आहे. स्त्री आपल्या परिवारासोबत आपल्या देशालाही पुढे नेऊ राहिली. आमच्या शाळेतल्या शिक्षकांपासून डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टरच काय तर राष्ट्रपती देखील आज एक स्त्रीच आहे आणि ते फक्त ज्योतिबांमुळेच साध्य झाले. अशा या ज्ञानदात्याचा मृत्यू ज्ञानदाता अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणावीसशे दहा रोजी पुणे येथे झाला. धन्यवाद.
Member of Mahatma Jyoti, Jyotiba Phule. He, he, he was a great social reformer. Thank you.
माझे सहकारी बंधू भगिनींनो, आज आपण शाळेत क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची पुण्यतिथी साजरी करण्यासाठी जमलो आहोत.
खरं तर महाराष्ट्राला हे फुलेंचं नाव दिलं जातं. बघा, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र असं नाव दिलं जातं. त्यांचा जर पूर्व इतिहास पाहिला तर काही विद्यार्थ्यांनी सांगितलं की त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील कडगल इथे झालेला आहे. मग त्याच्यानंतर ते पुण्याला कसे काय आले? तर त्यांचे जे पंजोबा होते, त्यांच्या पंजोबा त्या काळामध्ये ह्या सनातन धर्मांनी खालच्या जातीच्या लोकांनी कुठलाही संग्रह करायचा नाही अशी पद्धत होती. तुम्हाला जर जास्त उत्पन्न झालं तर तुम्हाला लागेल तेवढं उत्पन्न तुम्ही तुमच्या घरामध्ये ठेवायचं आणि उर्वरित जे उत्पन्न असायचं ते सर्व धन धान्य हे कुलकर्णी आणि देशपांडेंच्या घरामध्ये पोचवावं लागायचं. आणि यांना असंच एका वर्षी खूप उत्पन्न झालं आणि तेव्हा त्यांनी ते जेव्हा पोचवायला गेले नाही तर तेव्हा त्या गोष्टीचा राग येऊन त्यांच्या हातून त्या कुलकर्ण्याचा खून झाला आणि म्हणून त्यांना शिक्षा होऊ नये म्हणून ते या ठिकाणी पुण्यात जिल्ह्यामध्ये आले. आणि पुणे जिल्ह्यामध्ये आल्यानंतर तिथे पेशव्यांचं राज्य असल्यामुळे तिथे पेशव्यांना फुले देण्याचं काम ते करू लागले. खरं तर त्यांचं आडनाव गोरे होतं, पण हे फुले आडनाव कसं झालं तर पेशव्यांना फुले द्यायचं काम हे गोविंद पंत वगैरे त्यांचे भावंड करत होते. आणि मग पुढे गोरे आले, गोरे आले, गोरे आले करता करता फुले आले का असं करता करता त्यांचं आडनाव फुले झालं. बघा, दुर्दैव असं की आजपर्यंत कुठलाही महात्मा किंवा कुठलाही संत यांना खूप यातना सहन करावं लागल्या, तेव्हाच त्यांना संतरूप प्राप्त झालं. तेच महात्मा फुलेंच्या बाबतीत घडलं. महात्मा फुलेंचा जन्म झाला, पण नऊ महिने अवघ्या नऊ महिन्यातच त्यांची आई आईचं निधन होतं. बरं, आई नसलेला मुलगा, पण तरीसुद्धा गोविंद पंतांनी निश्चय केला की मी दुसरं लग्न करणार नाही, माझ्या मुलाचा मी, मी सांभाळ करेल. आणि म्हणून त्यांनी त्यांच्यासाठी एका दासीची नेमणूक केली, सगुणाबाई नावाची. अत्यंत संस्कार तिने चांगले केले म्हणून महात्मा फुलेंसारखा महात्मा घडला. मग शाळेत टाकायचं, त्या काळात असं होतं की शाळा शिकली म्हणजे वाईट, खालच्या लोकांनी शाळा शिकायची नाही असं सनातन धर्माचा नियमच होता. चौथी झाल्यानंतर त्यांची शाळा सुटली आणि त्यांच्या डोक्यावर शेणाची पाटी आली. परंतु गफार मुन्शी आणि सगुणाबाई यांनी आग्रह करून त्यांना पुन्हा शाळेमध्ये टाकलं आणि मग त्यांच्या लक्षात आलं की विद्या ही किती महत्त्वाची. म्हणजे त्यांचं जे वाक्य आहे की विद्येविना नीती गेली, नीतीविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तेविना शूद्र खचले, आणि हे सर्व अविद्येने केले. त्यांच तुम्ही आत्ता ज्या भाषणांमध्ये वर्णन केलं त्यांचं फक्त विद्येचंच काम केलं, त्यांनी विद्येचंच काम केलं एवढं नाही केलं.
तर त्यांनी विधवांसाठी काम केलं, त्यांनी अस्पृश्यांसाठी काम केलं, त्यांनी समाज सुधारक, खरा जर समाज सुधारक कुठे बघायला मिळेल तर तो महात्मा फुलेंमध्ये बघायला मिळेल. म्हणून त्यांनी एक लक्षात घेतलं की विद्या ही सर्वात महत्वाची आहे. हे सर्वच आरे फिरवण्यापेक्षा एक जर आरं फिरवलं आपण विद्येचं तर सगळे आरे हे चांगले होतील. आणि म्हणून त्यांनी विद्येवर लक्ष केंद्रित केलं. आणि त्या काळामध्ये मुलींना शिकणं, मुली म्हणजे चूल आणि मूल एवढ्यापुरतीच स्त्रीकडे बघितलं जायचं, परंतु त्यांना असं लक्षात आलं की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाची उद्धारी, ती जर शिकली तर एक घर पूर्ण शिकेल आणि हा समाज जागरूक होईल. समाज जागरूक झाला की या बाकीच्या सगळ्या समस्या सुटतील अशी त्यांची धारणा होती. आणि म्हणून त्यांनी पहिली मुलींची शाळा काढली. ही काही गोष्ट सोपी नव्हती मुलींची शाळा काढणं. त्यावेळचा जो प्रसंग होता ते आज आपल्याला सर्व परिस्थिती अनुकूल असून आपण शाळे शाळे त्यावेळेस अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये शाळा काढणं हे सनातन धर्माला मान्य नव्हतं. त्यांनी अनेक विरोध केला. त्यांच्या पत्नीला म्हणजे त्यावेळेस शिक्षक मिळत नव्हते, त्यावेळेस शिक्षक मिळत नव्हते, तेव्हा त्यांनी त्यांच्या बाईला आणि एक मुस्लिम धर्माची फातिमा शेख म्हणून ज्या एका स्त्रीला त्यांनी शिकवलं आणि त्यांना शिकवायला लावलं. म्हणजे जेव्हा समाजात काही मिळत नाही तेव्हा आपल्या घरातून तयार करायचं, म्हणजे मातीची पाटी केली आणि त्या सावित्रींना शिकवलं. आणि त्या सावित्रींना इतका त्रास झाला अक्षरशः या सनातन धर्माच्या लोकांनी तिच्यावर शेण टाकलं, दगड मारले, डोकी फोडली, इतका भयानक त्रास या सनातन समाजाने दिला. तरी सुद्धा त्या स्त्रीने एक पतिव्रता म्हणून आपण जिला म्हणतो की पतीचं जे कार्य आहे त्या पतीच्या कार्यामध्ये वाहून घ्यायचं, किती त्रास झाला तरी चालेल. आणि अशा प्रकारचं त्यांनी ते शिक्षणाचं कार्य पुढे नेलं. एवढंच नाही, खरं तर विधवा स्त्रिया राहायच्या. त्या काळामध्ये एक अशी गोष्ट होती की पती वारल्यानंतर जी चिता पेटत राहायची त्या चितेमध्ये त्या पत्नीने स्वतःला जिवंत जाळून घ्यायचं. कल्पना करू शकता का तुम्ही? एक साधा तव्याचा चटका लागला तरी सुद्धा आपल्याला लगेच डॉक्टर वगैरे लागतं. तर एवढी चिता चालू, चिता जळत असताना त्या चितेमध्ये त्या बाईने तिचा काही दोष नसताना तिने उडी मारायची, ही सतीची चाल होती. या चालीला प्रचंड विरोध केला. एवढंच नाही, त्यानंतर तर असं झालं की त्या स्त्रियांनी केस वाढवायची नाही, केशोपण कर म्हणजे ते केस सगळे काढून टाकायचे. स्त्रियांनी केस काढले तर स्त्रिया किती विद्रूप दिसतात आपण बघितलेले. ते केस काढ-, काढावे लागायचे, पांढऱ्या साड्या नेसाव्या लागायच्या. मग त्यांनी त्या काळामध्ये नाव्यांचा एक संप घडवून आणला की केशोपण करायचं नाही, स्त्रियांनी केस वाढू द्यायचे, नंतर ते पांढऱ्या साड्या घालायच्या. त्याच्यानंतर त्यांनी अनेक प्रकारचे हे केलं. एवढंच नाही तर त्या काळामध्ये असं होतं की अस्पृश्यांना पाणी सुद्धा पिलं जाऊ दे, पाणी सुद्धा दिलं जात नव्हतं सार्वजनिक ठिकाणी.
म्हणजे ते जर चालले तर लगेच झाडून टाकावं लागायचं, इतकं इतकी हीन दर्जाची वागणूक त्या वेळी दिली जात होती. तेव्हा या महात्मा फुलेंनी आपल्या स्वतःचा घरचा हात हौद हा अस्पृश्यांसाठी खुला करून दिला. आणि हे कार्य करत असताना त्यांना समाजाकडून नाही तर वडिलांकडून सुद्धा त्रास झाला. वडिलांनी सुद्धा त्यांना हे काम करण्यासाठी जेव्हा सम-, समाजाकडून त्यांना त्रास व्हायला लागला तेव्हा त्यांच्या पत्नीला आणि त्यांना सुद्धा घरातून बाहेर काढून दिलं. आणि तेव्हा घरातून बाहेर काढून दिल्यानंतर त्यांना कुठल्याही जाती धर्माच्या लोकांनी मदत केली नाही. तेव्हा मुस्लिम धर्माच्या माणसांनी त्यांना ते घर राहण्यासाठी दिलं पुण्याला. ते बी आज फुलेपेठ म्हणून आज प्रसिद्ध आहे पुण्यामध्ये. आज आपण पुण्याला पुण्याचं विद्येचं माहेरघर का म्हणतो की या विद्याची लागवड रोपटं हे महात्मा फुलेंनी तिथे लावलं. आणि एवढं एवढंच नाही तर हे कार्य करण्यासाठी म्हणजे आता शेतकऱ्यांसाठी त्यांनी कार्य केलं. खरा भारत कसा आहे हे दाखवण्यासाठी जेव्हा हंटर कमिशनची नेमणूक झाली आणि हंटर कमिशन समोर सर्वात महत्वाची साक्ष ह्या महात्मा फुलेंनी दिली. आणि त्यावेळेस त्यांनी त्या हंटर कमिशन समोर सांगितलं की सहा ते चौदा वयोगटातील सर्व विद्यार्थ्यांना सक्तीचं आणि मोफत शिक्षण करावं, ह्या त्यांचा पहिलं कलम होतं. आणि ते आज आपण राबवतोय तरी सुद्धा आज आपलं शंभर टक्के पूर्ण होताना दिसत नाही. आणि म्हणून असं कार्य, असं चांगलं कार्य करणाऱ्यांसाठी सुद्धा लोकांनी मारेकरी पाठवले. मारेकरी पाठवले की यांचा आता खून करावा, आणि म्हणून खून करण्यासाठी जेव्हा मारेकरी पाठवले जातात, रात्रीची वेळ आता असते, महात्मा फुले घरात असतात आणि घरात कुऱ्हाड घेऊन दोन जण येतात आणि तुला तुम्हाला आता मारायचं. आणि जेव्हा महात्मा फुले जागे होतात, दार उघडतात, पाहतात तर दोन मारेकरी आपल्याला मारण्यासाठी आलेले आहेत. आणि मग त्यांना विचारतात का, तर ते म्हणे आम्हाला काहीतरी पैसे मिळणार आहेत आणि म्हणून तुम्हाला मारायचं आणि तुम्ही जे हे कार्य करतायत याला आमचा विरोध आहे. आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की जर तुम्ही माझ्या मारण्यामुळे जर तुम्हाला समाधान मिळत, तुमचं जर चांगलं होत असेल तर तुम्ही मला खुशाल मारू शकतात. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की महात्मा फुलेंनी जे उत्तर दिलं त्या उत्तराने एवढे ते भारावून गेले की मी या मुलांचं जे शिक्षणाचं काम, हा कोणाचा मुलगा, हा का माझा मुलगा आहे का, हा कोण, असं जेव्हा त्यांनी सांगितलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं. आणि तेव्हापासून त्याच्यातला एक मारेकरी हा महात्मा फुलेंचा शेवटपर्यंत बॉडीगार्ड आपण ज्याला म्हणतो तर तसं म्हणून त्यांनी काम केलं. तर एकाने त्यांच्या कार्यामध्ये सहभाग घेऊन त्यांना पुढे मदत केली.
विधवांना मुलं व्हायची तर त्या मुलांचा सांभाळ कोणी करत नव्हता, त्यांचा सांभाळ त्यांनी केला. स्व दत्तक मुलगा घेतला, यशवंत नावाचा मुलगा पण त्यांनी दत्तक घेतला आणि त्याचं सुद्धा मुलाप्रमाणे संगोपन केलं, त्याला डॉक्टर केलं. आणि असं खूप महान कार्य आहे. म्हणजे कुठलाही संत किंवा आज महाराष्ट्राला जी संतांची असेल किंवा महात्मांची जी परंपरा लाभलेली आहे, म्हणून आपला आज महाराष्ट्र हा अग्रेसर आहे, महाराष्ट्रावर त्यांची पकड आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर सुद्धा महात्मा फुलेंना गुरु म्हणायचे आणि महात्मा गांधींनी सुद्धा असं सांगितलं होतं की जरी लोक मला महात्मा म्हणत असतील पण खरे महात्मा हे महात्मा ज्योतिबा फुलेच आहेत, असं सुद्धा महात्मा गांधींचं वाक्य होतं. हे एवढं महान कार्य शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांचा असूड नावाचं त्यांनी पुस्तक लिहिलं. समाजातील सर्व स्तरातील लोकांना त्यांच्या या कार्याचा फायदा झाला. शिवाजी महाराजांचा पोवाडा सुद्धा पहिल्यांदा त्यांनी रचला. शिवाजी महाराजांची समाधी सुद्धा शोधण्याचं काम हे महात्मा फुलेंनी केलं. महात्मा फुले हे चांगल्या प्रकारचे बिल्डर होते, त्या काळातले इंजिनियर होते. म्हणजे जे महाराष्ट्रातलं पहिलं खडकवासला धरण, जे दगडाचं धरण म्हणून जे प्रसिद्ध आहे, त्या दगडाचा धरणाला जो दगडाचा किंवा जो मालाचा पुरवठा केला त्याचे ठेकेदार किंवा त्याचे जे माल पुरवठादार हे महात्मा फुले होते. तर असं महात्मा फुलेंचं खूप मोठं कार्य आहे. आपल्याला त्यांच्या कार्यातून काहीतरी प्रेरणा घ्यायची. त्यांचं जे स्वप्न होतं की विद्या ही ग्रहण केली पाहिजे, विद्या, आणि त्यासाठी आपल्याला तर खूप अनुकूल परिस्थिती आहे, आपण सुद्धा चांगल्या प्रकारची विद्या घ्यावी आणि आपलं स्वतःचं, आपल्या कुटुंबाचं, आपल्या गावाचं, आपल्या राज्याचं नाव, आपल्या देशाचं नाव मोठं करावं, अशा यावेळेस तुम्हाला मी फक्त एक शुभेच्छा देतो आणि त्या या महान नेत्यास मी कोटी कोटी प्रणाम करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.